श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी म्हणतात की जीवनात कितीही वाईट दिवस आले तरी घाबरू नका, खचून जाऊ नका, कुठलीही चिंता करू नका. फक्त अशा वेळी स्वामींचे नामस्मरण करा आणि सर्व काही स्वामींवर सोडून द्या. स्वामी सर्व नीट करतील. स्वामींवर विश्वास ठेवा, ते आपल्याबरोबर कधीच काही वाईट होऊ देणार नाहीत. तर मित्रांनो, आज आपण हेच बघणार आहोत की स्वामींचे एक असे स्तोत्र आहे ज्याचे पठण केल्याने तुम्ही नक्कीच चिंतामुक्त व्हाल. कुठलीही समस्या किंवा कितीही मोठी अडचण असो, सर्व काही दूर होईल या स्तोत्राचे फक्त एकवीस दिवस पठण केल्याने. तर मित्रांनो, पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, आता एखादी व्यक्ती खूप कष्ट मेहनत घेत असते, मात्र अनेकदा आपल्याला त्याचे फळ मिळतेच असं नाही. समस्या आणि अडचणींमुळे सुख समृद्धीचा लाभ माणसाला घेता येत नाही. आपल्या सं संस्कृतीमध्ये पूजा, आराधना किंवा उपासना यांना खूप महत्त्व आहे. असेच हजारो भक्त दररोज न चुकता नियमित स्वामींना पूजत असतात. आताच्या काळातही स्वामी आपल्या पाठीशी असल्याचा प्रत्यक्ष अनुभव आलेले अनेक जण मिळतील. प्रत्येक अडचणीच्या काळात स्वामी आपल्या सोबत असतात असाही अनुभव काही जण सांगतात. स्वामी म्हणायचे की बोलल्याने लोक सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊच दिले नसते. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही आज जगत आहात ते कोणाचं तरी स्वप्न असतं. तुमचा पूर्ण वेळ हा तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा आणि उशिरा का होईना पण देव सगळ्यांनाच ऐकतो. फक्त तुम्ही देवावर म्हणजेच स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात की ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत अस राहते, त्याच त्याचप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा. स्वामींचे स्वामी त्यांचे पण ऐकतात जे कधी जे कधीच बोलून दाखवत नाहीत. आपण ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिले पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत ते आपल्याला पाहिजे. या उलट आपल्याला तेच देतो जे आपल्यासाठी चांगलं आहे किंवा योग्य आहे. दुसऱ्याचं चांगलं कर करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खा खावा लागतो. नेहमी धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचे नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. आपण जीवनात सुख समाधान मिळवण्यासाठी, चिंतामुक्त घे होण्यासाठी नेहमी आपल्या स्वामींची सतत पूजा करतो, होमहवन करतो. पण ज्यांना हे सगळं करायला जमत नाही किंवा वेळ मिळत नाही तर त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक स्तोत्र आहे, जे फक्त सलग एकवीस दिवस म्हटल्यास तुम्हाला चिंतामुक्त होण्याचा अनुभव मिळतो. हे स्तोत्र म्हटल्याने नक्कीच तुम्हाला त्याचा प्रभाव दिसून येईल. या स्तोत्रामुळे तुमच्या सर्व अडचणी, समस्या दूर होतील. श्री स्वामी समर्थांची कृपा नेहमी तुमच्यावर राहील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. मात्र स्वामींची उपासना किंवा आराधना करताना किंवा पूजा करताना ती अगदी मनापासून आणि स्वामीचरणी दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेवून करावी. स्वामींच्या सेवेमुळे आपण नक्कीच संकटमुक्त होऊ शकाल. स्वामींचे अक्कलकोट स्वामी स्तोत्र नावाचे हे स्तोत्र दिव एकवीस दिवस म्हणायचे आहे. जर एखाद्या दिवस काही कारणाने तुमच्याकडून हे स्तोत्र म्हणायचे राहिले किंवा शक्य झाले नाही तर तो दिवस सोडून, म्हणजेच तो दिवस मोजायचा नाही, त्याला वगळून एकवीस दिवस करायचे आहे. या स्तोत्राचे एकवीस दिवस पठण केल्याने तुम्ही कितीही मोठ्या अडचणीतून किंवा चिंतेतून नक्कीच बाहेर पडू शकाल. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि अशीच माहिती नेहमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.